नमस्कार भावांनो, तुम्हाला खरोखर एक आनंद, मजा, उत्साह देताना पिक्चर जर बघायचा असेल तर नुकताच एक पिक्चर रिलीज झाला आहे ज्याचं नाव आहे चिडिया. याच्यामध्ये माल मसाला वगैरे काही नाही, सगळं मस्त. एक स्वप्नाच्या पाठीमागं आपल्याला धडपड करणारा, आपली स्वप्न आत्मसात करायला, आपले गोल अचीव करायसाठी जी काय धडपड करायला लागते, जे कष्ट करायला लागते, त्या पोरग्याचा पिक्चर म्हणजे ज्याचं नाव आहे चिडिया. आता हा पिक्चर इक्बालचं छोटं व्हर्जन म्हटलं तरी चालेल. पिक्चर एवढा भारी आहे आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या मागं धावायला तुम्हाला नक्कीच भाग पाडेल. पिक्चरचं डिरेक्शन एक नंबर आहे. पिक्चरची स्टोरी साधी आणि सिंपल आहे. एका मुंबईच्या चौळमधलं, मुंबईच्या चाळीतला बघा एक मुलगा छोटं, ज्याचं एक स्वप्न आहे म्हणजे बॅडमिंटन रॅकेट खेळणं, तिथं काहीतरी मोठं करणं. हे जे स्वप्न आहे त्या स्वप्नाच्या मागं तो कसं काय पळतोय आणि तो कुठंपर्यंत जातोय, त्याचं स्वप्न अचीव होतंय का नाही आणि जे काय ते अचीव करायचा प्रयत्न करतोय तिथं त्याला काय काय अडचणी येतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या पिक्चरमध्ये बघायला मिळतील. आता पिक्चरमध्ये कॉमेडी इतकी म्हणजे मस्त आहे की नाही, साधी सिंपल हलकी फुलकी आणि स्वच्छ कॉमेडी आहे. आणि त्या पिक्चरमधला लहान मुलगा जो आहे त्याचा इनोसन्स एवढा भारी आहे की नाही, तो इनोसन्स तुमच्या अक्षरशः काळजाला घाव घालणार. आणि जे काय ती काय चाळ आहे की नाही तिथं, जी मुंबईची चाळ जी घेतली ती कॅमेऱ्यात इतक्या छान पद्धतीनं कॅमेरामॅननं टिपलेली आहे, जबरदस्त. म्हणजे कॅमेरा वर्क नादखुळा, डिरेक्शन नादखुळा, ॲक्टिंग तर लाजवाब म्हटलं तर चालेल. आणि बाकी स्टोरी साधी सिंपल मनाला भावणारी स्टोरी. तुम्ही इथं स्वतःला कुठंतरी रिलेट करणार, कारण का जे आपण म्हणतोय की नाही मला हे प्रॉब्लेम ते प्रॉब्लेम लाखो प्रॉब्लेम, खरे प्रॉब्लेम काय असतात, जेव्हा तुम्ही प्रॉब्लेमचं सोल्युशन बघायला जाता तेव्हा तो प्रॉब्लेम पण साधा सिंपल आणि सोल्युशन पण तेवढंच साधं सिंपल वाटतंय. ते हे सगळं या पिक्चरमधनं बघायला मिळणार. एक चांगला पिक्चर आहे, तुमच्या मनाला भावणारा, आवडीचा, चांगला आवडणार नक्कीच आणि तुमच्या स्वप्नांच्या मागं तुम्हाला पळायला भाग पाडणार बघा, ह्यो असा पिक्चर आहे. ह्या पिक्चरला तसे की नाही खूप चांगले अवॉर्ड मिळाले सगळीकडे, मोठमोठ्या काय म्हणतोय आपण फिल्म फेस्टिवल वगैरे असते तिथं जाऊन त्या पिक्चरला अवॉर्ड मिळाले, जसं साऊथ एशिया हे ते हे सगळे मोठे अवॉर्ड वगैरे मिळाले. पिक्चरमध्ये मोठी कुठली नावं नाही आहेत, पण काय आहे, नाव छोटं आणि काम मोठं असं या पिक्चरने केले. परत एकदा सांगतोय, पिक्चरचं नाव आहे चिडिया, एकदा अवश्य बघा. आणि बाकी अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.